मोठी बातमी आपण सविस्तर पाहूया. दिल्लीच्या दिशेनं कूच करण्यावर ठाम असलेले शेतकरी आणि केंद्रीय मंत्री यांच्यामध्ये सोमवारी सलग पाच तास चाललेली बैठक अनिर्णित राहिली आहे. या बैठकीनंतर शेतकऱ्यांनी केंद्र सरकारला आज सकाळी दहा वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. सरकारनं मागण्या मान्य केल्या नाही तर दिल्लीकडे कूच करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. देशभरामध्ये शेतकऱ्यांवर कारवाई झाल्या, मात्र तरीही आम्ही मोठं मन दाखवत बैठक केली आहे, मात्र याचा काहीही फायदा झालेला नाही अशी उद्विग्न प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. सरकार केवळ टाइमपास करत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री आणि शेतकरी नेते यांच्यात काल झालेल्या बैठकीत कोणत्या मुद्द्यांवर सहमती झाली आणि कोणत्या मुद्द्यांवर निर्णय होऊ शकलेला नाही तेही पाहूयात. वीज कायदा दोन हजार वीस रद्द केला जाईल ही मागणी सहमतानं पुढे करण्यात आलेली आहे. लखीमपूर खिरी इथं मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेतले जातील, मात्र गंभीर गुन्ह्यांवर कारवाई सुरूच राहील. कोणत्या मागण्या सहमत झालेल्या नाहीत ते पाहूयात. एमपीएससीच्या एमएसपीच्या हमी तसंच शेतकरी कर्जमाफी संदर्भात देखील मंत्री आणि शेतकरी नेत्यांमध्ये सहमती झालेली नाहीये. एमएसपीच्या हमी कायद्यासंदर्भात सहमती झालेली नाही.